मंडळी, नुसती फुगडीच नव्हे तर दांडिया हा खेळ देखील कृष्णामुळेच उदयास आला बरं का. असे म्हणतात, कृष्णाने राधा आणि अन्य गोपिकांसह रासक्रीडा केली. ती रासक्रीडा म्हणजेच दांडिया. एवढं सगळं होऊनही कृष्णाचे मन भरत नसे. गोपिकांना अजून कसा त्रास देता येईल यासाठी तो नवीन नवीन गोष्टी शोधून काढत असे. <laughs> आणि याच गोष्टींमधली एक गोष्ट म्हणजे गोपिकांना ओलं करून गुपचूप येऊन रंग लावणं. आणि याच सणाला आपण रंगपंचमी असं म्हणतो. आणि या गोष्टीमध्ये फक्त गोपिकाच नाही तर सारं गावच त्याचा आनंद लुटत असे. चला तर मग आपणही या आनंदात सहभागी होऊया.
जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है। जो है अलबेला मदनैनों।
लीलाधारी विश्वंभर होता. लहान होऊन तो भले छोटे छोट्या लीला करत असे, पण वेळ पडल्यावर तो भक्तांना आपल्या विराट रूपाचं दर्शनही देत असे.